वाशिम येथे राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटचे संवाद बैठक संपन्न. Maharashtranews twenty four live update. Washim पत्रकार भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संवाद बैठक संपन्न. बैठक अमरावती विभागीय मधून संपन्न करण्यात आली. या बैठकीमध्ये बेरोजगारी, शेतकरी, शेतमजूर, ईव्हीएम मशीन, जुनी पेन्शन अनेक विषयावर संवाद झालेत. या संवाद बैठकीला पंडित कांबळे, राज्य प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर रमेश चंदनशिव वाशिम जिल्हा अध्यक्ष, अरुण धर्माडे राज्य उपाध्यक्ष, धम्मप्रकाश गायकवाड जिल्हा कार्याध्यक्ष वाशिम, वैशाली मेश्राम महिला जिल्हाध्यक्ष, ज्योतिताई गणेशपुरे महिला नेत्या, बाबाराव पाटील खडसे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सुरेश कांबळे रिसोड तालुका अध्यक्ष, संतोष कांबळे मालेगाव तालुका अध्यक्ष, विलास डोंगरे कारंजा तालुका अध्यक्ष, प्रमोद इंगोले मानोरा तालुका अध्यक्ष, मानमोठे रिसोड, कांबळे सर रिसोड, विक्रम डोंगरे जिल्हा उपाध्यक्ष, राजे राजेश अवताडे प्रदेश सरचिटणीस, पोळकर साहेब वाशिम, भालेराव साहेब वाशिम, गायकवाड साहेब नवी दिल्ली, विपुल घागावकर, अमोल जोंधळे. आयोजक डॉक्टर रमेश चंदनशिव जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग वाशिम, गजानन भटकर जिल्हाध्यक्ष अकोला, मिलिंद गवई शहराध्यक्ष अकोला, वानरे सर अकोला, संदीप गवई मेहकर राष्ट्रीय अध्यक्ष तथागत ग्रुप. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शहर शरद चंद्रपूर पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या बऱ्याच कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. या संवाद बैठकीला महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे संपादक विनोद कुमार सर तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम उपस्थित होत्या. यावेळी संवाद बैठकीत मोनाली मॅडम यांनी महाराष्ट्र राज्य प्रमुख पंडित कांबळे यांच्याशी संवाद साधला. सामाजिक न्याय विभागातर्फे समाजाला कशा प्रकारे न्याय मिळवून दिला पाहिजे तसेच दिला जातो आणि ई व्ही एम मशीनबद्दल काही प्रश्न विचारण्यात आले. चला तर मग बघूया. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मुलाखत मोनाली मॅडम, छायांकन Vinod Kumar sir. Maharashtra news twenty four live update.
नमस्कार सर, अ, जनतेला आमच्या माध्यमातून आपला परिचय एकदा परत द्यावा.
मी पंडित कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाचा प्रदेशचा अध्यक्ष. आज या ठिकाणी अमरावती विभाग विभागीय बैठकीचं संवाद बैठकीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
तर अ, काय आहे या बैठकीचा नेमका उद्देश काय आहे आणि आपण अ, राजकारण की समाजकारण कुठल्या कारणातून आपण जनतेला हा उद्देश देण्यासाठी इथे आलेले आहात?
नाही, विधानसभेमध्ये जो निकाल आलेला आहे आणि विधानसभेला आता जो कालावधी निघून गेला त्या निकालाचं आम्ही विश्लेषण केलेलं आहे आणि फक्त निवडणुकीपर्यंत किंवा निवडणुकीसाठीच लोकांपर्यंत पोचायचं, आपल्या कार्यकर्त्यापर्यंत पोचायचं तर हा उद्देश नाही. तर हे कार्यकर्ते पक्षाबरोबर गेले अनेक वर्ष राहिलेले आहेत. आमचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं आहे. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने एक संवाद बैठकीचं आयोजन संपूर्ण विभागामध्ये केलेलं आहे. दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्राची आमची संवाद बैठक झाली, सात तारखेला उत्तर महाराष्ट्राची संवाद बैठक झालेली आहे आणि आज सोळा तारखेला अमरावती विभागामध्ये जे काही येणारे पाच जिल्हे आहेत त्याची संवाद बैठक झालेली आहे. सव्वीस तारखे तेवीस तारखेला मराठवाड्याची बैठक आहे. त्याच्यानंतर मग मी नागपूर विभागामध्ये आणि भंडारा गडचिरोलीला जाणार आहे. या बैठका किंवा या संवाद बैठका घेण्याचा उद्देश ह्यो आहे की कार्यकर्त्यांशी मला बोलायचं आहे, कार्यकर्त्यांशी चर्चा करायची, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि झालेल्या विधानसभेमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, भले ते नाराजी असेल त्यांची, आमच्याकडून काय थोड्याफार चुका घडलेल्या असतील त्या दुरुस्त करायच्या आहेत, त्यांचं मनोगत ऐकायचं आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, म्हणून ही संवाद बैठक आयोजित केलेली आहे. आणि दुसरा भाग ह्याच्यामध्ये आहे की आगामी काळामध्ये महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत, त्या गोष्टीमधून ह्या पराभवातून बाहेर पडायचं आहे. आमचा पराभव इतका मोठा नाही, जेवढा मीडियाने पराभव दाखवलेला आहे तेवढा एवढा मोठा तो पराभव अजिबात नाही, कारण लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे, फक्त ते मतदान मतपेटीपर्यंत गेलेलं नाही. आणि विधानसभेनंतर आमच्या पक्षामध्ये
अ, अजून मला ईव्हीएम मशीनबद्दल आपण काय सांगाल?
नाही आता आम्ही आमच्या पराभवाचं जे विश्लेषण चाललेलं आहे, आम्हाला जे काय आत्तापर्यंत जे काय त्याचे हे आलेलं आहे, त्यामुळं आता ते कोर्टाच्या तिथं ते प्र प म्हणजे ते झालेलं आहे. जे आमचे पराभूत उमेदवार झालेले आहेत त्या पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाची जी काही हे आहे, त्याची जे काही फी आहे फेर मतदानाची, ते सगळे पैसे भरलेले आहेत. आता ते आम्ही आमची बाजू त्या ठिकाणी मांडणार आहेत, पराभूत उमेदवार त्या ठिकाणी मांडणार आहेत, पैसे भरले त्यांनी त्या ठिकाणी. त्यामुळं आम्ही वाट पाहतोय की सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय किंवा ते जे काय त्यांनी पैसे भरलेले आहेत, निवडणूक आयोग कुठली तारीख काढतोय.
नमस्कार सर, आपला परिचय द्या माध्यमाला आणि आपण आजचा जो कार्यक्रम पार पाडलेला आहे याविषयी थोडे सांगा.
मी डॉक्टर आर बी चंदनशिव, मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष आहे. आणि हा कार्यक्रम पार पाडण्याचं एकच कारण आहे की आमचे जे नेते आहेत, आमचे प्रांत अध्यक्ष हे पायाला घुंगरी बांधून पूर्ण मा महाराष्ट्रभर शरद पवार साहेबाच्या विचारधारेचं आणि सामाजिक न्याय विभागाची चळवळ प्रभावी करत आहेत आणि त्यांच्या विचारामुळेच आम्ही प्रभावी झालो आणि त्यांच्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे.
आपण अ, वाशिम जिल्ह्यातील तालुका कारंजा लाड अ, येथे सुद्धा आपण असेच काही अ, कार्यक्रम राबवलेले आहेत, तर त्याविषयी थोडी माहिती सांगा.
आम्ही कारंजा लाडमध्ये जे कार्यक्रम राबवलेले आहेत ते आम्ही शेतकरी एल्गार समिती स्थापन केली होती. त्या एल्गार समितीच्या वतीनं आम्ही शेतकऱ्याचे जे कार्यक्रम राबवले, त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला संविधान दिन हे केला, साजरा केला आणि त्याच्यानंतर आम्ही संविधान सप्ताह साजरे केले. त्या संविधान सप सप्ताहामध्ये आम्ही कारंजा तालुक्यातील जे आठ सर्कल आहेत त्या आठ सर्कलच्या मोठ्या मोठ्या गावामध्ये आम्ही सप्ताह घेतले आणि त्याच्यात खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. विशेष महत्त्वाचं असं असं की ते सामा संविधान साप्ताहिक जे होते ते आम्ही विशेषतः आपला बौद्ध समाज व्यतिरिक्त दुसऱ्या समाजाला त्याच्यात इन्व्हॉल्व केलं आणि दुसऱ्या समाजाच्या वतीनं संविधान काय असते आणि बाबासाहेबाचे विचार काय असतात हे लोकांपर्यंत पोहोचवले. त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला आहे.
आणि आजपर्यंत मग आपल्याला म्हणजे अ, आपलं जे यशोकीर्ती वाढत चाललेली आहे त्याबद्दल काय सांगा?
म्हणजे
यशाबद्दल काय सांगाल? बरं, तसे तर आपण डॉक्टर आहात, मग या कार्याची ओढ तुम्हाला कशी?
मी तसं पाहिलं तर मी जवळपास पस्तीस तीस पस्तीस वर्षापासून समाजकार्य करतो आणि मला राजकारण जे शिकवलं ते आमचे स्वर्गीय आमदार प्रकाशदादा डहाके यांचं बोट धरून मी राजकारणात आलो आणि ते मला लहान भाऊ समजत होते आणि त्यांचा जो प्रभाव पाहून त्यांनी जे नोकरी सोडून दिली आणि मी पण नोकरी सोडणार होतो, परंतु मला त्यांनी सांगितलं की तू नोकरी सोडू नको, तू गरीब आहेस आणि तू फक्त मला माझ्यासोबत राहा आणि मी तुला मोठं करेल. आणि त्यांनी खरंच मला मोठं केलं आणि त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहो. आणि ती गेल्या तीस वर्षापासून आदरणीय शरद पवार साहेबाचे विचार जे मी प्रभावीपणे मांडतो किंवा समाजापर्यंत पाठवतो याचे कारण फक्त स्वर्गीय प्रकाशदादा डहाके आहे आणि त्याच्यात आम्हाला सहकार्य झालेलं आहे. आदरणीय आमच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, मी जेव्हा सेवेत होतो तेव्हा त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा होत्या आणि त्यांनीसुद्धा मला भरपूर प्रमाणात मदत केलेली आहे.
वाशिम येथे राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटचे संवाद बैठक संपन्न. Maharashtranews twenty four live update. Washim पत्रकार भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संवाद बैठक संपन्न. बैठक अमरावती विभागीयमधून संपन्न करण्यात आली. या बैठकीमध्ये बेरोजगारी, शेतकरी, शेतमजूर, ईव्हीएम मशीन, जुनी पेन्शन अनेक विषयावर संवाद झालेत. या संवाद बैठकीला पंडित कांबळे, राज्य प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर रमेश चंदनशिव वाशिम जिल्हा अध्यक्ष, अरुण धर्माडे राज्य उपाध्यक्ष, धम्मप्रकाश गायकवाड जिल्हा कार्याध्यक्ष वाशिम, वैशाली मेश्राम महिला जिल्हाध्यक्ष, ज्योतिताई गणेशपुरे महिला नेत्या, बाबाराव पाटील खडसे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सुरेश कांबळे रिसोड तालुका अध्यक्ष, संतोष कांबळे मालेगाव तालुका अध्यक्ष, विलास डोंगरे कारंजा तालुका अध्यक्ष, प्रमोद इंगोले मानोरा तालुका अध्यक्ष, मानमोठे रिसोड, कांबळे सर रिसोड, विक्रम डोंगरे जिल्हा उपाध्यक्ष, राजे राजेश अवताडे प्रदेश सरचिटणीस, पोळकर साहेब वाशिम, भालेराव साहेब वाशिम, गायकवाड साहेब नवी दिल्ली, विपुल घागावकर, अमोल जोंधळे. आयोजक डॉक्टर रमेश चंदनशिव जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग वाशिम, गजानन भटकर जिल्हाध्यक्ष अकोला, मिलिंद गवई शहराध्यक्ष अकोला, वानरे सर अकोला, संदीप गवई मेहकर राष्ट्रीय अध्यक्ष तथागत ग्रुप. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शहर शरद चंद्रपूर पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या बऱ्याच कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला.
या संवाद बैठकीला महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे संपादक विनोद कुमार सर तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम उपस्थित होत्या. यावेळी संवाद बैठकीत मोनाली मॅडम यांनी महाराष्ट्र राज्य प्रमुख पंडित कांबळे यांच्याशी संवाद साधला. सामाजिक न्याय विभागातर्फे समाजाला कशाप्रकारे न्याय मिळवून दिला पाहिजे तसेच दिला जातो आणि ईव्हीएम मशीनबद्दल काही प्रश्न विचारण्यात आले. चला तर मग बघूया. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मुलाखत मोनाली मॅडम, छायांकन Vinod Kumar sir. Maharashtra news twenty four live update.